नमस्कार, जय श्रीराम. 2024 लोकसभा निवडणुकीचा पहिला टप्पा काल पार पडला. त्यातले महाराष्ट्रातल्या 48पैकी 5 जागांवर निवडणूक काल झालेली आहे. साधारणपणे 60% मतदान झालेलं आहे. ह्या 5 जागा म्हणजे एक नागपूरची आहे, रामटेकची आहे, गोंदिया चिमूरची आहे, त्यानंतर चंद्रपूरची आहे. अशा या 5 ठिकाणी निवडणूक झालेली आहे. त्याच्यामध्ये आता पुन्हा मुद्दा येतो असाच की काँग्रेस किती ताकदीने लढलेली आहे. कारण तिथली जर स्थिती पाहिली विदर्भातली, तर विदर्भातली जनता ही जनता, लोक तिथले मतदार हे काँग्रेसच्या बाजूने होते, म्हणजे आहेत, पण याचा फायदा काँग्रेसला उठवता आलेला नाही. त्यामुळे नागपूरची जागा ही नितीन गडकरींची जागा आहे आणि नितीन गडकरींसारखं मोठं व्यक्तिमत्व तिथे आहे, तरी विकास ठाकरेंनी तिथे त्यांना चांगली लढत मात्र दिलेली आहे. तिथे एक 4 जागा भाजप आणि एक शिंदे गट लढवतो आहे, पण शिंदे गटाचीही जागा तिथे निवडून येणार आहे. त्यामुळे आणि मुख्य लढत ही जी चंद्रपूरला झाली, प्रतिभाताई धानोरकर आणि सुधीर मुनगंटीवार भाजप अशी, तर ती लढत जी आहे ती मात्र रंगतदार आणि चांगली लढत झालेली आहे. पण तिथे काय झालेलं आहे की विजय वडेट्टीवार जे आहेत काँग्रेसचे विरोधी पक्षनेते, त्यांची थोडीशी नाराजी अशी आहे की त्यांच्या मुलीला, कन्येला त्यांना उमेदवारी पाहिजे होती. त्यांनी दिल्लीकडे खूप प्रयत्न केले तसे, पण उमेदवारी मिळू शकली नाही. तर त्यांच्या नाराजीचा मग त्यामुळे काय झालं की ते नाराज असल्याने त्यांनी मोठा प्रचार ज्या ह्यांनी त्यांनी प्रचार करायला हवा होता ताकदीने, तेवढा स्वतः वडेट्टीवारांनी प्रचार केलेला नाही आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत इथे काँग्रेस कमी पडत आहे. स्वतः आता वडेट्टीवार आदल्या मागच्या सरकारमध्ये मंत्री होते, त्यानंतर आत्ता ते विरोधी पक्षनेते आहेत, एवढं मोठं पद आहे त्यांच्याकडे आत्ताही. तर त्यांनी ती जागा त्या ताकदीने प्रचार करायला हवा होता, लढवायला होती, पण तरीही प्रतिभाताई धानोरकर यांनी मात्र जोरात आपली लढत ती जोरदारपणे दिलेली आहे. त्यामुळे ही जी म्हणजे सुधीर मुनगंटीवार आणि प्रतिभाताई धानोरकर म्हणजे चंद्रपूर ही एक लढत मात्र चांगल्या तऱ्हेने आपल्याला बघायला मिळेल, म्हणजे होऊन गेलेली आहे लढत, पण तिचा निकाल काहीही लागू शकतो. एखाद्या वेळेला जो कोण निवडून येईल ह्याच्या दोघांमध्ये तर तो काही फार मोठ्या फरकाने येईल असं वाटत नाही. धानोरकर पण कदाचित येऊ शकतात किंवा मुनगंटीवार पण येऊ शकतात, पण ते मोठ्या फरकाने येणार, लाख 2 लाख मतांनी मात्र येणार नाहीत. बाकी ज्या 5 जागा आहेत, म्हणजे 4 जागा राहिल्या, तर 5पैकी कदाचित 5ही जिंकू शकतं भाजप, परंतु 4 जागा नक्कीच म्हणजे भाजप आणि मित्रपक्ष मिळून एक शिंदे गट आणि भाजप 4 जागाचं नक्कीच 5पैकी भाजप आणि मित्रपक्ष जिंकणार असं एकूण आत्ता कालच्या निवडणुकीवरून सगळं असं वाटतंय. मंडळी, आपल्याला काय वाटतंय आपण जरूर मत मांडावं. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.